महाराष्ट्र गट ब संयुक्त पूर्व परीक्षा याच्या अभ्यासाबद्दल पाहता याचे पेपराचे स्वरूप म्हणजे 100 गुणांचे 100 वस्तुनिष्ठ प्रश्न असतात. यासाठी दिलेला कालावधी हा 1 तासाचा असतो आणि पेपरमध्ये असलेले प्रश्न मराठी व इंग्रजी या दोन्ही भाषेमध्ये असतात. याला नकारात्मक गुणपद्धती असते. त्यामध्ये चुकीच्या उत्तरासाठी 1/4 म्हणजेच 25% गुण वजा केले जातात, परंतु उत्तर न दिलेल्या प्रश्नांसाठी कोणतेही नकारात्मक मार्किंग लागू होत नाही. या परीक्षेचा अभ्यास करताना तुम्हाला इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, Rajyashastra, विज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता हे प्रत्येक विभागाचे स्वतंत्र अध्ययन करणे आवश्यक असते. तसेच नकारात्मक गुणपद्धती लक्षात घेऊन उत्तर देणे महत्त्वाचे असते आणि मॉक टेस्ट, मागील वर्षाचे प्रश्नपत्रिकेचे सराव या परीक्षेमध्ये निर्णायक भूमिका बजावतात. आपण पाहणार आहोत या परीक्षेचा अभ्यासक्रम आणि त्यानंतरनं या परीक्षेतील महत्त्वाचे हायलाइटेड टॉपिक्स. या अभ्यासक्रमातला प्रमुख भाग म्हणजे इतिहास. त्यामध्ये आपल्याला आधुनिक भारताचा इतिहास आणि विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास यावर भर दिला जातो. तसेच भूगोल या विषयामध्ये भारत व महाराष्ट्राचा भूगोल, त्यामध्ये अक्षांश, रेखांश, हवामान, नद्या, उद्योग, पिके, शहर इत्यादींवर प्रश्न विचारले जातात. तर अर्थव्यवस्थेचा विचार करता भारतीय अर्थव्यवस्था, शेतकी, उद्योग, परकीय व्यापार, अर्थसंकल्प, चलन व राजकोषीय धोरणे यावर प्रश्न विचारले जातात. चालू घडामोडीचा विचार करता महाराष्ट्र व भारतातील तसेच जागतिक स्तरावरील अतिशय महत्त्वाचे टॉपिक किंवा अतिशय महत्त्वाच्या घडामोडी विचारल्या जातात. Rajyashastra मध्ये भारताची राज्यरचना, प्रशासकीय ढाचा, ग्राम व्यवस्थापन, शासन व्यवस्था याच्याशी निगडीत प्रश्न विचारले जातात. सामान्य विज्ञानामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि आरोग्यविषयक तांत्रिक माहिती विचारली जाते. तर अंकगणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक आणि टक्केवारी यावर फोकस असतो. आणि शेवटी बुद्धिमापन चाचणी यामध्ये विश्लेषणात्मक निर्णय क्षमता आणि बुद्धिमत्ता ही शोधणारे प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात.
या परीक्षेचे हायलाइटेड टॉपिक्स. महाराष्ट्र Group B संयुक्त पूर्व परीक्षा यामध्ये इतिहासाचा विचार करता आपल्याला वारंवार प्रश्न ज्या विभागातून येतात ते टॉपिक आहेत शिवकालीन इतिहास, पेशवाई व महाराष्ट्राचा सामाजिक व सांस्कृतिक वारसा, भारतीय स्वातंत्र्य लढा, त्यामध्ये 1857चा उठाव, काँग्रेसची स्थापना, स्वदेशी आंदोलन, क्रांतिकारी व सामाजिक चळवळी, त्यानंतर गांधींचा काळ आणि भारत छोडो आंदोलन यावरून प्रमुख प्रश्न विचारले जातात. सुधारक व समाजसुधारक यामध्ये महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर आंबेडकर, महात्मा गांधी, लोकहितवादी आणि दादाभाई नौरोजी यांच्या भोवती प्रश्न विचारले जातात. आणि आधुनिक भारताच्या घटना यामध्ये संविधान निर्मिती, 1947चे स्वातंत्र्य यावरती इतिहासाचे मेजॉरिटी प्रश्न विचारले जातात. भूगोल या विषयाचा अभ्यास करताना महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये प्रामुख्याने कृष्णा, गोदावरी व तिच्या उपनद्या, तसेच धरणे, वेगवेगळी महाराष्ट्राची प्रमुख पिके, महाराष्ट्रातील उद्योग आणि पर्यटन स्थळे याच्यावरती प्रश्न विचारलेले आपल्याला पाहायला मिळतात. भारताचा भौतिक भूगोल यामध्ये प्रामुख्याने भारताचे हवामान, मोसमी वारे, भारतातील प्रमुख मृदेचे प्रकार, भारतातील प्रमुख वनस्पती, नैसर्गिक साधनसंपत्ती यावर प्रश्न एकवटलेले आपल्याला पाहायला मिळतात. कृषी भूगोलाचा विचार करता यामध्ये भारताचे प्रमुख धान्य, ऊस, कापूस, भात, सोयाबीन, ज्वारी, गहू यावर प्रमुख प्रश्न विचारले जातात. या पिकांचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो यावरही फोकस दिला जातो. तसेच शहरे व औद्योगिक पट्टे यामध्ये मुंबई, पुणे, नागपूर, MIDC क्षेत्र, तसेच नवनवीन हायवे जसं की समृद्धी महामार्ग, पुणे मुंबई हायवे असे वेगवेगळ्या हायवेवरती तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतात. अर्थव्यवस्था याचा विचार करता भारतीय अर्थसंकल्प, नियोजन आणि वेगवेगळ्या पंचवार्षिक योजना यातून आपल्याला प्रश्न पाहायला मिळतात. तसेच महागाई, बेरोजगारी, GDP, GNP, आर्थिक सुधारणांची धोरणे, प्रामुख्याने 1991चा LPG सुधारणा कायदा यावर आपल्याला प्रश्न पाहायला मिळतात. तसेच महाराष्ट्रातील सहकार, शेतकरी चळवळी आणि कृषी अर्थव्यवस्था यावर देखील प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. बँकिंग, चलन, वित्त आयोग, GST आणि डिजिटल अर्थव्यवस्था यावर थोडेफार प्रश्न आपल्याला अर्थव्यवस्थेमध्ये पाहायला मिळतात.
Rajyashastra. Rajyashastra चा विचार करताना भारतीय राज्यघटना प्रामुख्याने प्रस्तावना, मूलभूत अधिकार, कर्तव्य आणि मार्गदर्शक तत्वे यावर प्रश्न दिसतात. तसेच संसद व महाराष्ट्रातील विधानमंडळ, राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान यांचे अधिकार व जबाबदाऱ्या आणि यांच्यामध्ये केलेले कंपॅरिझन हे देखील प्रश्नामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तसेच न्यायपालिका, संविधानिक संस्था, त्याच्यामध्ये UPSC, CAG, निवडणूक आयोग यावर त्यांचे लक्ष एकवटलेले असते. सगळ्यात महत्त्वाची घटना दुरुस्ती ती म्हणजे 73वी व 74वी घटना दुरुस्ती म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्था यावर प्रश्न आपल्याला हमखास पाहायला मिळतो. चालू घडामोडी. चालू घडामोडीचा विचार करता महाराष्ट्रातील आणि भारतातील सध्याच्या घटना, राजकारणामधील, अर्थव्यवस्थेतील, खेळ, पुरस्कार, विज्ञान आणि विविध संशोधन यावर प्रश्न असतात. तसेच आंतरराष्ट्रीय महत्त्वाच्या घटना, त्यामध्ये युनायटेड नेशन, ब्रिक्स, G20 आणि वेगवेगळे पर्यावरणीय करार यावर आपल्याला प्रश्न पाहायला मिळतात. तर विविध सरकारी योजना, त्यामध्ये माझी लाडकी बहीण, PM Svanidhi, NREGA अशा वेगवेगळ्या योजनांवरती आपल्याला प्रश्न हमखास पाहायला मिळतात. सामान्य विज्ञान, यामध्ये विज्ञानातील मूलभूत संकल्पना, त्यामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र मूलभूत संकल्पना विचारल्या जातात. तसेच आरोग्य, पोषण, विविध रोग, लसीकरण आणि पर्यावरणीय प्रदूषण यातील प्रश्न विचारले जातात. तर तंत्रज्ञान व अवकाश संशोधन यामध्ये प्रामुख्याने इस्रो आणि DRDO यांनी तयार केलेले मिसाईल्स आणि प्रकल्प विचारले जातात. तसेच नूतनीकरण ऊर्जा, हवामान बदल या प्रश्नांवर देखील ते लक्ष नियंत्रित करतात. सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे गणित व बुद्धिमत्ता. यामध्ये हायलाइटेड टॉपिक आहेत टक्केवारी, प्रमाण, अनुपात, नफा व तोटा, सरासरी, साधी व चक्रवाढ व्याज, तसेच वेग, वेळ, अंतर, क्षेत्रफळ व घनफळ, श्रेणी, आकृती, कोडिंग, डिकोडिंग यावर प्रश्न पाहायला मिळतात. आणि लॉजिकल रिझनिंग म्हणजेच blood relation, syllogism, series, direction यावर आपल्याला प्रश्न पाहायला मिळतात. हे हायलाइटेड टॉपिक तुम्हाला या परीक्षेच्या पूर्व परीक्षेमध्ये खूप मदत करतात. मित्रांनो, आज आपण पाहिलं की महाराष्ट्र गट ब अराजपत्रित पूर्व परीक्षेत कोणते विषय सर्वाधिक महत्त्वाचे आहेत आणि कोणत्या टॉपिक्सवरती फोकस करणे अत्यावश्यक आहे. लक्षात ठेवा, योग्य अभ्यासक्रमाची जाणीव, महत्त्वाच्या टॉपिक्सवरील भर, नियमित पुनरावलोकन, नियमित सराव आणि आयोगाच्या प्रश्नपत्रिका हीच यशाची गुरुकिल्ली आहे. ही परीक्षा कठीण नाही, फक्त अभ्यासासाठी शिस्त आणि सातत्य हवे. जर तुम्ही रोज थोडी थोडी प्रगती केली तर नक्की एक दिवस तुमचं नाव यशस्वी उमेदवाराच्या यादीमध्ये असेल. म्हणून मित्रांनो, निर्धार ठेवा, मेहनत करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्या यशासाठी माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.